इयत्ता दहावीचा निकाल मंगळवारी ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार असून पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता वाढीस लागली आहे.
राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत परीक्षेच्या अर्थात इयत्ता दहावीच्या परीक्षेच्या निकालाकडे तमाम पालक आणि विद्यार्थी वर्गाचं लक्ष लागून राहिलं होतं. इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल हा सोमवारी पाच मे रोजी जाहीर करण्यात आला होता. त्यानंतर लवकरच अर्थात पंधरा ते सोळा मे दरम्यान इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल लागेल असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे तमाम पालक आणि विद्यार्थी वर्गामध्ये निकाल केव्हा लागणार याबाबत उत्सुकता लागून राहिली होती. अखेर सोमवारी बारा मे रोजी याबाबत घोषणा करण्यात आली. मंगळवारी तेरा मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन निकाल जाहीर करण्यात येणार आहे. राज्यातून सोळा लाखापेक्षा अधिक विद्यार्थी हे परीक्षेस बसले असून सोलापूर शहर आणि जिल्ह्यातून सुमारे पासष्ट हजाराहून अधिक विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीच्या परीक्षेसाठी नोंदणी केली होती. या पार्श्वभूमीवर मंगळवारी निकाल लागणार असल्यानं विद्यार्थी वर्गात धाकधूक वाढली आहे.